यानंतर एक मोठी बातमी शक्तिपीठ महासंदर महामार्गासंदर्भातली येते बीडमधून, ती म्हणजे बीडच्या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलेला आहे. मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना या शेतकऱ्यांनी अक्षरशः बीडमधून हाकलून लावलेला आहे. बळजबरी केली तर आंदोलन करू असा इशारा या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग हा राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प, याला बीडमधनं सुद्धा विरोध आहे.
सरकारला विनंती आहे की बाबा तुम्ही ह्या शेतकऱ्याला विचारात घेऊन, शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून तुम्ही हा महामार्ग जे तुम्हाला काय करायचं आहे हे करावा. नाहीतर माझं प्रशासनाला एवढीच विनंती, शेतकऱ्याचे पोरं आम्ही भीत नाही मरणाला, मरू पण याच मातीत, जगू पण याच मातीत, झालं तर सोनं नाही तर महाराष्ट्राची माती हो. काय करता येईल शेतकऱ्याचं पुढचं नियोजन काय आहे, शेतकऱ्याला पुढे काय करता येईल, काय उ-, उ-, उभं राहता येईल का? शेतकरी पूर्ण देशोधडीला लागलाय. प्रशासनाला माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे की तुम्ही हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा.
आणि आता ही जायचं म्हणलेस आम्ही काय करायचं? आता ज जरी दुसरीकडे घ्यायची म्हणली तरी भेटत नाही म्हणली स आता जमीन. मग काय करायचं, काय खायचं, लेकरं बाळं कसे जगवायचे? आम्हाला काय नोकऱ्या आहेत का? हं?
शासनाने ही जर जमीन ताब्यात बळजबरीने घेतली, तुम्ही पुढे येणार का महिला?
हो, येणार ना, येणार महिला पुढं.
महिला पुढेच येणार.
काय खायचं आम्ही, कसं जगायचं?
आम्ही काय खायचं? लाडक्या बहिणी दीड दीड हजार रुपयानं आम्हाला काय होईल? ती व शे वापस घ्या ती तुमची लाडकी बहीण, पण शेती नाही जात आमची.